मंडळी नमस्कार. ही जी तुम्हाला पिवळ्या फुलांची वनस्पती दिसते त्याला बिलायत असं म्हणतात. ही औषधी रानटी वनस्पती आहे आणि इंग्रजी नाव आहे त्याचं आर्गेमोन मेक्सिकाना. आमच्या farm house वर भिंतीजवळ उगवलेली दिसली आणि मी ठरवलं ही नक्कीच काहीतरी वेगळी वनस्पती आहे आणि तिची आपण माहिती घेऊया. मग मी इंटरनेटच्या माध्यमातून आणि जाणकार व्यक्तींकडून हिची माहिती घेतली. पहा, वेगवेगळ्या भागामध्ये त्याला वेगवेगळी नावं आहेत. कुठे कुठे त्याला काटे धोत्रा म्हणतात, सत्यानाशी असंही म्हणतात. त्याचप्रमाणे काटे कोरांटी, कोरांटी अशी वेगवेगळी नावं आहेत. पहा, कोणी पिवळा धोत्रासुद्धा म्हणतात त्याला आणि शास्त्रीय नाव मात्र आर्जिमोन मेक्सिकॉना. आता आयुर्वेदिक उपयोगीचे खूप आहेत. पहा, पिवळं फूल असतं आणि हिच्या बिया अगदी मोहरीसारख्या असतात पहा बारीक. त्यामुळे बऱ्याच वेळेला मोहरीमध्ये हिची भेसळ केली जाते किंवा खाद्यतेलात पण मिसळलं जातं ते बियांच्यामध्ये. हे खूप धोकादायक आहे. पहा, असं तेल जर खाल्लं तर विषबाधा झाल्याची जुन्या काळातली उदाहरणंसुद्धा आहेत आणि रक्तवाहिन्यामध्ये मग वेगळ्या प्रकारचे रोग होतात. ही वनस्पती अनेक आजारांवर उपयोगी आहे, पण आरोग्य सांभाळण्यासाठी आपण स्वतः उपाय न करता तज्ज्ञ व्यक्तीची माहिती घेऊन त्याचा सल्ला घेऊनच उपाय करायचा आहे. मूळ व्याधीसारख्या भयानक आजारामध्ये ही वनस्पती उपयोगी आहे, कारण याची पानं किंवा त्याची मुळं आणि बिया या सगळ्या उपयोगी आहेत. मूळव्याधीवर असेल किंवा खरूज, नायटा असे त्वचेचे आजार झालेले असतील तरीसुद्धा याच्या पानांचा रस उपयोगी ठरतो. याचं तेलसुद्धा तयार करता येतं. रक्त शुद्ध करणारी ही वनस्पती आहे. पित्त झालेलं असताना ही फार उपयोगी ठरते. याचा काढा घेणं, पण तो काढा कसा करायचा काय हे पूर्ण माहिती घेऊनच केला पाहिजे. कावीळसारख्या आजारावर ही वनस्पती उपयोगी आहे. त्याचप्रमाणे लैंगिक समस्यामध्ये आणि विषारी प्राणी चावला, उदाहरणार्थ विंचू वगैरे, तर त्यावेळेला सुद्धा याचा उपाय करता येतो. पोटांचे वेगवेगळे आजार, सकाळी पोट ज्यांचं साफ होत नाही त्यांनीसुद्धा याचा काढा घेतला तर नक्कीच चांगला आहे. त्याचप्रमाणे कांजण्या झाल्या असल्या तर याचा उपाय करता येतो. मुळं वगैरे असतात त्याची स्वच्छ करायची, ती खाण्याच्या पाण्यात टाकायची आणि खायची, त्यानेसुद्धा फरक पडतो. आणि हा जरी उपाय असेल तर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन करा. आता ही वनस्पती सत्यानाशी जरी म्हणतात पण काही जण हिला स्वर्ण अक्षरी असं सुद्धा म्हणतात. पहा, या पानातून चिकट चिकट असा द्रव निघतो. काटेरी पानं आहेत ती आणि यामुळे पुरुषांची क्षमता वाढते. खानदेश भागामध्ये हिला उत्काटा असं म्हणतात. पहा, उत्काटा असं खानदेशी लोक त्याला म्हणतात. आणि फुलाच्या खाली कपाच्या आकाराचा जो भाग आहे त्यात मोहरीसारख्या बिया असतात. पहा, आणि असं म्हणतात ते पूर्वी गोंदण करायचे ना टॅटू वगैरे, तर त्याचा रंग याच्यापासून बनवायचे जुन्या काळामध्ये.
आता या वनस्पतीमधून जे काही चीक किंवा दूध निघतो, गज करणं वगैरे साठी फार आज त्वचा विकारावर उपयोगी ठरतो. म्हणजे पिवळा धोत्रासुद्धा याला म्हणतात. आणि जर प्रसूतीच्या वेळेला महिला अवघडली असेल, अडली असेल तर त्यावेळेलासुद्धा या फुलांचा रस वगैरे जुन्या काळामध्ये देस देत असत. पहा, कावीळ रोगामध्ये पण ते विड्याच्या पानामध्ये घालून देतात. ताप आलेला असेल, खूप जुन्या मुरलेला ताप असेल तर ते याचं चाटण देतात. या रक्त साफ करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग होतो, म्हणजे या बियांचा उपयोग होतो. तसंच या बियांचा उपयोग खोकल्यावर सुद्धा केला जातो. सर्दी खोकला जर जास्त होत असेल तर याच्या बियांचा वापर करून उपाय केला जातो. विषारी प्राणी चावला तरी याचा उपयोग होतो. आणि सत्यानाशी वनस्पतीचं एखादं पान आणि तिळाचं तेल एकत्र केलं तर दुखऱ्या भागावर जर त्याची मालिश केली, एक आठवडाभर जरी केली तरी पण फायदा होतो. तसंच पोट घट्ट होणं, गच्च होणं, पोट साफ न होणं, या गॅसची समस्या होणं, तर या वनस्पतीच्या मुळांचा वापर करतात. त्याचप्रमाणे वनस्पतीचा या वनस्पतीचा वापर करून मूळव्याधीचे जे कोंब असतात ते सुद्धा निघून जातात. पहा, अतिशय उपयोगी अशी ही वनस्पती आहे. आणि ही सगळी माहिती मी इंटरनेटवरून आणि गुगलवरून घेतलेली आहे. काही जाणकार व्यक्तींना विचारलेलं आहे. त्यामुळे ही हे उपाय करण्यापूर्वी तुम्ही काळजीपूर्वक उपाय करायचे आहेत.